हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला अगदी बेस्ट जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. रविवार आजची सकाळ आणि मी ठरवलं आज पूर्ण छोट्या मोठ्या गोष्टी ज्या त्या क्लीन करायच्या. आदल्या दिवशी किचन तरी पूर्ण पूर्ण क्लीन झालं होतं, पण फ्रीज राहिला होता, कारण आम्ही लगेच मूवीला गेलो, आल्यानंतर थोडा कंटाळा आला आणि मग आराम केला. मग दुसऱ्या दिवशी रविवारी विचार केला की एकतर आरूचं कपाट अस्ताव्यस्त झालेलं होतं, तर ते आधी नीट ठेवलं, वरची रूम नीट क्लीन केली. आणि ही सवय खूप घाणेरडी पण आहे माझी, कारण कधी कधी खूपच असं होतं की सगळं टापटीप पाहिजेत. मग मलाच कधी कधी ते शांत बसावं लागतं, नको कधी कधी थोडंसं अस्ताव्यस्त पण पाहिजेत. मग किचनमधलं फ्रीज आणि कपाटं हे व्यवस्थित मला लागतातच. हा काय माहिती एवढं काय माझं. मग आता फ्रीज व्यवस्थित, आणि फ्रीजमध्ये मी जास्त काही भरत नाही, दररोजची भाजी वगैरे मिळत जाते, त्याच्यामुळे एक्स्ट्रा काहीच नाही. कोणते मसाले मी जास्त नाही आणत, कोणते सॉस बीस, आता हे सॉस कधी किती वर्ष, 1.5 वर्ष झालं असेल त्या सॉसला, तो अर्धाच संपतो आहे अजून पण. आणि जास्त करून फास्ट फूड किंवा अशा गोष्टींचा नाही होत, म्हणजे स्वयंपाकात किंवा आरवलासुद्धा नाही देत मी एवढं काय. आणि एकदम फ्राईड फूड पण एवढं नाही, तुम्ही पण बघत असाल 15 दिवसातून एखादं, नाही तर नॉर्मल आमचं भाजी भाकरी आणि भात आमटी हेच असतं. कधी कधी फिश बनतात घरी, बाबांना आरवला आवडतात. मी आता नॉनव्हेज पूर्णपणे सोडले, सो ते तर आहे. थोडं थोडंसं अजून सोडायचं आहे, पूर्णपणे नाही, अंडी वगैरे खाते तर थोडं थोडं सोडायचं आहे. मेन मांस जे आहे तर ते मी खात पण नव्हते तशी कधीच, मसाला आणि याच्यासोबत खायचे, पण ते पण पूर्णच सोडले ह्या वर्षीपासून. काहीच नको म्हटलं, काही म्हणजे काहीच नको, काय माहीत अचानक वाटलं सोडलं. आता अंडी तरी आहेत अजून खाते. मग हे असतं म्हणजे मिरची मसाला जो कोथिंबीर कढीपत्ता असतो तर ते असतं जास्त, टोमॅटो जास्त आणून ठेवते, आलं असतं, लिंबू असतात, अंडी असतात, ह्या गोष्टी नेसेसरी ज्या आहेत तर त्या जास्त असतात. बाकी मसाल्यामध्ये जे बिर्याणी मसाला असतो, त्यानंतर दुसरे एक दोन अजून एक दोन एक्स्ट्राचे मसाले, कॉर्नफ्लॉवर, ह्या सगळ्या अशा काही गोष्टी असतात. दही एक असतं सारखं, जर मी दही लावायला विसरले तर पॅकेटचं दही जे आहे अमूलचं तर ते आणून ठेवते. दूध तर असतंच, ठेचा एक करून ठेवलेला असतो फ्रीजमध्ये माझ्या. आणि बाकी काही नाही. हा डबल डोअरचा फ्रीज का घेतला असा विचार येतो कधी कधी, कारण ज्या वेळेला घ्यायचं होतं घराचे हे पूर्ण मी बघत होतो तेव्हा एवढा हा फ्रीज बघून आलो होतो आम्ही, त्याच्यानंतर एवढी जागा सोडली होती. पण आता वाटतं की फ्रीजरची गरज तेवढी नव्हती, त्यामुळे छोटा फ्रीज घेतला असता तरी चाललं असतं. पण असो, यातच माझा रविवार गेला. चला, कालचा दिवस तर आम्ही रविवार होता, तर मेन सगळ्या गोष्टी म्हणजे घरातलं मेन छोट्या छोट्या गोष्टी ज्या फिक्स करायच्या असतात तर त्या करण्यात घालवला. संध्याकाळी तन्वी आली होती, तन्वीच्या दातांची ट्रीटमेंट आहे आता कंप्लीट होत आली, मस्त छान असे अलाईन दात झाले तिचे. आणि ती पण आली होती, मग आम्ही दोघी बाकीची कामं करत बसलो होतो, असंच बोलत आणि हे करत. मग ती पण आली, एक तासभर तिचं ट्रीटमेंट झालं, अपॉइंटमेंट झाली आणि तन्वी पण गेली परत तिकडे. आता बघू पूजेला या म्हटलं ताई तेन काय काय करतात बघूया. आणि मग आवरूया. कोणाला कोणाचं टायटलवरून तुम्हाला कल्पना आलीच असेल तर असं क्रिएटर्सच्या बाबतीत घडतं आणि खूप सारं घडलेलं आहे, पण कुणी जास्त सांगायची तसदी घेतलेली नाही आहे, ते मी सांगतेच आहे. पण सगळ्यात तर आधी Cure Skinच्या बाबतीत जे मी महिन्याला तुम्हाला सांगते. आता धावपळ तर खूप होते माझी आणि खूप जणींची सुद्धा होते, म्हणजे घर सांभाळून नोकरी सांभाळणं, त्यासोबत घरातून काम करत असेल तर ते सुद्धा करणं खूप अवघड जातं. आणि अशामध्ये स्वतःची काळजी घेणं हे तर दूर दूरची गोष्ट आहे की एवढं जास्त लक्ष द्यायचं कोणीच भानगडीत पडत नाही एवढं जास्त लक्ष द्यायचं. आणि स्किन केअरच्या बाबतीत, हेअर केअरच्या बाबतीत आपल्याला अपॉइंटमेंट्स घ्यावे लागतात, जावं लागतं, बाहेर फिरावं लागतं आणि रांगा, बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये वेळ खूप जातो. तर त्यापेक्षा घर बसल्या तुम्ही ह्या ट्रीटमेंट घेऊ शकता आणि अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये डॉक्टर तुमच्याशी चॅट करतात, तुम्हाला सजेशन देतात, डाएट टिप्स देतात. त्यानंतर तुम्ही काय खाल्लं पाहिजे काय नाही, यामुळे तुमचं वजन मेंटेन राहतं. त्यासोबतच तुम्हाला एखादं प्रोडक्ट झालं नाही सूट तर तुम्हाला परत अपॉइंटमेंट घ्यायची गरज नाही, तुम्ही चॅटमध्ये सांगू शकता. तुम्हाला जे डर्मटोलॉजिस्ट, सर्टिफाईड डर्मटोलॉजिस्ट जे असाइन करून दिले जातात तर त्यांना तुम्ही सांगू शकता. आणि हे सगळं घडतं कुठे? Cure Skin ॲपमध्ये. 2021पासून मी हे सांगते तुम्हाला आणि खूप जणींनी याचा लाभ घेतलेला आहे, खूप जणींना फायदासुद्धा पडलेला आहे. कंटिन्युअसली रिलिजियसली जर फॉलो केलं तर याचा फायदा नक्कीच पडतो. हेअर आणि स्किनसाठी, या चेहऱ्यासाठी हे स्पेशली ॲप बनलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, पिन कमेंटमध्ये सुद्धा दिलेले आहे. प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही ओपन केलात लिंक तर तुम्हाला ॲप ते डाउनलोड करायचं, त्याच्यानंतर तुमचे सगळे डिटेल्स भरायचे, तुम्हाला कोणत्या गोष्टीबाबत विचारायचं आहे ते तिथे फिल करायचं, म्हणजे सगळ्या गोष्टी तिथे सूचना मिळत जातात. आणि त्यासोबतच आपल्या भाषेनुसार आपण निवड करू शकतो. एक सर्टिफाईड डर्मटोलॉजिस्ट तुमच्यासाठी असाइन केला जातो, त्यांना तुम्ही सांगू शकता. त्यानंतर तुमचे एक स्किन ॲनालिसिससुद्धा केलं जातं. तुम्ही इथे माझं स्किन ॲनालिसिस बघू शकता. फरक खूप पडतो जेव्हा तुम्ही डॉक्टरांचं म्हणणं प्रॉपर ऐकता. एखादं प्रोडक्ट तुम्ही वापरताय डर्मटॉलॉजिस्टने सजेस्ट केल्यानंतर ते चांगला फायदा दिला आणि अजून तुम्हाला काही कन्सर्न असतील तर तेही तुम्ही विचारू शकता, कन्सल्ट करू शकता डॉक्टरांशी, ते तुम्हाला अजून काही गोष्टी सजेस्ट करतात. तर या धावपळीच्या जगामध्ये आपल्याला काळजी करायची किंवा आपल्या स्वतःसाठी वेळ काढायची सगळ्यांना एवढी उसंत नाही आहे, हे मी अनुभवले खूपदा. तर थोडंफार स्किनसाठी किंवा केसांसाठी जर तुम्हाला काळजी असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की आपल्याला हे अजून छान इम्प्रूव्ह करायचं आहे तर नक्कीच Cure Skin app तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि ह्यांना जेव्हा प्रोडक्ट्स तुम्हाला जे सजेस्ट केले जातात डर्मॅटॉलॉजिस्टकडून तर तेव्हा एक छान डिस्काउंटसुद्धा मिळेल जेव्हा तुम्ही HOUSEQUEEN100 हा कोड यूज कराल आणि तुम्हाला 100 रुपीचा डिस्काउंट किटवरती मिळून जाईल. तर सध्या धावपळ करताय, वेकेशनवरती जाताय, इकडे तिकडे पळताय, सगळ्या गोष्टी करताय, पण ह्यामध्ये स्वतःची काळजी देखील घ्या, स्वतःच्या स्किनची, स्वतःच्या केसांची, ज्यामुळे तुम्हाला अजून छान वाटेल. आणि हे ह्याच्यासाठीच आहे, आपण जगतोय, करतोय, इकडे तिकडे पळतोय, कमवतोय, हे फक्त इथेच ठेवून जायचं नाही, याचा थोडासा लाभ घ्यायचा आहे, स्वतःसाठी देखील वापरायचं आहे. तर हे नक्की करा. मी सांगते म्हणून करू नका, तर स्वतःला चांगलं वाटेल म्हणून. काय झालं होतं, खूप सारे ब्रँड्स आम्ही केलेत, प्रत्येक क्रिएटर्सने केलेले आहेत, यूट्यूबर असू देत किंवा इंस्टाग्रामवरती असू देत. तर आगारो हा ब्रँड तुम्ही बघताय आणि खूप चांगला आहे, म्हणजे त्याचे खूप सारे प्रोडक्ट्स आहेत माझ्याकडे, भांडी वगैरे त्याची काही जणांनी घेतलेली सुद्धा आहेत. पण जेव्हा हे मोठे मोठे ब्रँड्स असतात तर त्यांचे काही हे पण असतात, म्हणजे एजन्सी पण मिडिएटर असतात. डायरेक्ट ब्रँडसोबत काम केलेलं कधीही उत्तम. मध्ये एजन्सी असली की खूप काळजी घ्यावी लागते. आणि आम्ही अशाच एका एजन्सीसोबत काम करत होतो, सगळेच, हिंदीचे पण क्रिएटर, मराठीचे पण क्रिएटर, सगळेच. आणि <laughs> झालं काय की मंथली, काही जण मंथली पे करतात, काही व्हिडिओ झाल्यानंतर लगेच पे करतात. तर सगळ्यात जास्त मी जे ब्रँडसोबत काम करते तर ते मंथलीच पे करतात. मी आता खूप वर्ष झाली करते, त्यामुळे मी निवांत असते. 45 दिवसांनी पण करतात, 30 दिवसांनी पण करतात आणि सगळे ब्रँड मी तपासून घेते नेहमी. तर ह्या बाबतीत ती एजन्सीमधली जी मुलगी होती ती खूप चांगली होती बिचारी, ती बळीचा बकरा बनली यामध्ये आणि तिला स्वतःचं तिचं पण पेमेंट मिळालं नाही त्या एजन्सीकडून. आणि 4 महिने झाले सलग आम्ही व्हिडिओ देतोय <laughs> मागच्या ऑक्टोबरपासून जानेवारीपर्यंत. मी तर 4 महिने दिले आणि फेब्रुवारीचे पेमेंटच करत नव्हते लोक. महिन्याचे 4-4 आम्ही व्हिडिओ देत होतो आणि पेमेंटच करत नव्हते ते लोक. मग ती म्हणायची की मॅडम परत करतील आणि हा व्हिडिओ द्या, तो व्हिडिओ द्या. मग दिले. मग चौथ्या महिन्यानंतर मला जवळ असं शंका वाटू लागली की नाही म्हटलं आपण कुठेतरी फसतोय. मग मी थांबवले. मी म्हटलं जोपर्यंत पेमेंट होणार नाही तोपर्यंत मी व्हिडिओच देणार नाही अजिबात. मग ती हा मॅडम हा एवढा एक व्हिडिओ द्या मग मी करते असं म्हणाल ती, पण मी नाहीच म्हटलं, नाही सॉरी आणि मी नाही जमणार. मी पण ते सोडूनच दिलं. कारण काय होतं कधी कधी जेव्हा ॲक्टर ॲक्ट्रेस करतात तेव्हा लिखित करार केला जातो की हे हे एवढं पेमेंट आहे. पण इथे कसं होतं की तुम्ही लिखित करार नसतो, तुम्हाला मेल एक दिला जातो आणि त्याच्यामध्ये मग बाकी तुम्ही कन्फर्मेशन ह्याच्यासाठी भांडू नाही शकत, पण ते लिगल प्रोसेस आणि ह्या ते मग सगळे म्हणतात की राहू दे तिकडं पडू दे. आणि माझं पेमेंट जवळपास 4 <coughs> महिन्यांचं 1,30,000 झालं होतं. महिन्याला 4-4 व्हिडिओज दिले होते आम्ही. आणि तिला विचारून विचारून थकले. शेवटी मी कसं की चला जास्त प्रेशराईज नका करू, कारण त्या मुलीच्या हातात पण काय नव्हतं आणि तो जो मेन ऑनर होता तर तो बोलायला फोन उचलायला तयार नव्हता. आणि ते कुठले तरी बदलापूर का इकडं कुठल्या तरी साईडला ते होतं, पनवेल साईडला त्यांचं ऑफिस, आणि आम्हाला वेळ नव्हता जायला. म्हणून मग ठीक आहे राहू देत म्हटलं, करेल कधीतरी, कारण त्यांना फायनान्शियल क्रायसिस झाले होते त्या एजन्सीला. म्हटलं करतील. एक 3-4 महिन्यानंतर मला असंच बोलता बोलता बाकी क्रिएटरशी लक्षात आलं, एका हिंदी क्रिएटरनं मला मेसेज केली आणि एका हिंदी क्रिएटरचा व्हिडिओ एक आला त्याच्यावरती आणि मला एका मैत्रिणीने फॉरवर्ड केली, हे बघ म्हणायला लागली, जी आपली यूट्यूबरच आहे ती पण. म्हटलं आई शपथ तीच एजन्सी. <laughs> आणि मी 1,30,000 झालं ना तेव्हा स्टॉपच केलं. बघतायत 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 कुणालाच काही पेमेंट मिळत नाही, सगळेजण निवांत. नंतर सगळ्यांचं जेव्हा वाटलं की आता हे आपल्याला फसवलं तर तेव्हा ते गेले काही जण तिकडे, पण कोणाच्या हाती काहीच लागलं नाही. मग त्या यूट्यूबरनं स्वतः टाकली तो व्हिडिओ करून, पण तिला पण म्हणजे डिफॅमेशन करते म्हणून तिला पण थोडंफार ते काय म्हणतात त्याला असं लीगल नोटीस आली त्या कंपनी थ्रू की का फायनान्शियल क्रायसिस आम्ही पेमेंट देत नाही असं म्हटलेलं नाही आहे म्हणून. पण ती फसवून गेले ते पळून. त्यांचा आता फोन रिचेबल नाही आहे, काही नाही, आणि आम्ही मस्तपैकी सगळे फसलो गेलो. तर असंही होतं.
यूट्यूबमध्ये सगळ्यांना वाटतं की प्रमोशन्स मिळतात आणि ह्यांना भरपूर पैसे मिळत असेल, तर जवळजवळ काही काही कंपन्या ज्या असतात त्या 4-4 5-5 महिने थांबवतात, काही जण पेमेंट देतच नाही. तर मी सध्या म्हणून सिलेक्टिव्हच ब्रँड ठेवलेले आहेत जे मी पहिल्यापासून करते. आता नवीन कुठलेच ब्रँड मी जास्त घेत नाही, जे ट्रस्टेबल आहेत तेवढेच, आणि एजन्सी थ्रू जात नाही. जे कोणी नवीन यूट्यूबर असेल तर त्यांनाही मी सांगितलं एजन्सी थ्रू अजिबात जाऊ नका, जमलं तर डिरेक्टली ब्रँडशी कनेक्ट होऊन कामं करा. कारण यूट्यूब म्हटलं की फक्त ब्लॉग करून तुम्ही त्याच्यावरती सर्वाईव्ह नाही करू शकत. कारण काय होते, दररोज नवीन नवीन क्रिएटर येतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर चांगलं अर्निंग करायचं असेल, कारण यूट्यूबमध्ये येणारा प्रत्येक जण हा अर्निंग करण्यासाठीच येतो, कुणीही असं एक हे करण्यासाठी येत आणि स्वतःच्या थ्रू एक छान असा एक गोष्टी जाव्यात समाजामध्ये, तर हा प्रयत्न असला पाहिजे, ना की निगेटिव्ह गोष्टी पसराव्यात. तर ह्या दोन गोष्टी करता येऊ शकतात तुम्हाला यूट्यूबवरती येऊन आणि त्याच्या थ्रू तुम्ही हे असंही कमवू शकता. पण हे करताना सुद्धा तुम्हाला काळजी घ्यावी लागते आणि प्रत्येक क्रिएटर त्यावेळी फसला. त्याच्यानंतर खूप जणांचे म्हणजे कुणी आवाजच नाही केला. आम्ही तर खूपदा कॉल करून करून मी चांगल्या पोलाईट भाषेतच बोलले की तुम्ही असं नाही केलं पाहिजे म्हटलं, एखाद्याला फसवून किंवा हे करून, कारण प्रत्येकाच्या मेहनतीचा पैसा असतो, कारण प्रत्येकजण मेहनत करतो तर त्या मेहनतीचा मोबदला मिळाला पाहिजे ना कुणी असं निगेटिव्ह वेने सांगतं किंवा काही करतं आणि ती गोष्टी होतात, मिळतात प्रत्येकाला. तर त्यावेळी असं कधीतरी वाटलं की आपण म्हणजे कोणासोबत या गोष्टी घडू शकतात फसवणुकीच्या, म्हणजे तुमच्या कामाचा मोबदला तुम्हाला मिळू शकणार नाही किंवा काय नाही. तर ते चांगला तो ब्रँड चांगला होता पण फसवणारे लोकंसुद्धा मिळू शकतात. मग मी ते सोडूनच दिलं, म्हटलं कदाचित म्हटलं त्याने आमचे एवढे काही डुबवलेत ना तर त्याचे त्याच्यापेक्षा डबल जातील, आरामात जातील. कारण कधी कधी असं होतं की आपल्या हातात काय नसतं एखाद्याला शिक्षा करणं किंवा एखादा माणूस आपल्याशी वाईट वागतोय किंवा वाईट करतोय आपल्याला, आणि ते आपल्या हातात नसतंच. आपण प्रयत्न करून थांबतो पण आपल्या हातात नसतं. तर शेवटी मग आपण ते कर्मावरती सोडून द्यायचं की त्याचं कर्म त्याला, म्हणजे जर आमचे 4 गेले तर त्याचे 40 नक्कीच जाणार, एवढं म्हणजे विश्वास आहे. पण तो आता असं झालं की तो म्हणजे कॉल करतात, पोलीस कॉल करतायत किंवा हे करतायत, त्याचा शोध लागेलच, त्याला डबल फाईन बसेल त्याच्यावरती, पण हे होईल कधीतरी म्हणून आम्ही इथे सोडूनच दिले विचार.
कस्तुरी आले.
कस्तुरी आले, चला कस्तुरी मॅडम आल्यात, त्याबरोबर ह्या टाइमला येतात म्हणजे येतात. आणि आता आपण करणार आहोत sweet corn recipe.
Drawing
Drawing specialist. चलो. जपता गणपती स्तोत्र 1 वर्ष पूर्ण होत्या सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र श्रीधराने मराठीत पठण अनुवादिले. शुभं करोति कल्याणम आरोग्यम संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते. दिव्या दिव्या विधी तत्कारकामी कुंदन कुमार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा जळू दे देवापाशी, उजेड पडू दे तुळशीपाशी, बाहेरच्या लक्ष्मी आत येऊ दे, सर्वांना कन्या दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात, सर्वांचं होत कल्याण.
हा कोण आहे? मांजर.
मांजर नाही, नारुटो आहे.
नरुटो नाही, नरुटो अटट्ट. तर आता मी काय केलंय सांगू, काय सांगू आता काय केलंय?
कॉर्न.
कॉर्न आता सगळे जरा गरम पाण्यात हे करून घेतलेत. आता ते ड्रेन करून घेते चांगले आणि मग आपण करूयात छानपैकी corn chaat, sweet corn chaat. यात स्वीट कॉर्न करण्यासाठी मी माझ्या पद्धतीने करते. तर त्यामध्ये थोडंसं बटर टाकलं आहे आणि त्याच्यानंतर डिरेक्टली हे जे कॉर्न आहेत तर ते टाकते. थोडंसं बटर वितळलं की याच्यामध्ये कॉर्न टाकते डिरेक्टली मी. बस थोडंसंच गरम केलं. आणि हे फ्रोझन स्वीट कॉर्न होते माझ्याकडे, तर ते गरम पाण्यात फक्त मी काढून ठेवले थोडा वेळ, ते उकळून घेतले नाहीत. नाहीतर आपण डिरेक्टली जी कणसं घेऊन येतो तर ते थोडंसं उकळून घ्यावे लागतात, कारण ते थोडेसे असे स्वीट कॉर्न हे वेगळे आहेत आणि ते वेगळे आहेत जे कॉर्न आपले असतात ते आपण शेतातून घेऊन येतो ते. तर हे थोडेसे गोड असतात, हे ब्रीड वेगळं आहे. तर याच्यामध्ये आता चाट मसाला बघ टाकते काय काय.
तर हे स्वीट कॉर्न जे आहेत ते बनलेले आहेत आणि माझ्या तोंडाला भयंकर पाणी सुटलंय. <laughs> खाऊन बघूयात कसे झालं. थोडेसे काढून ठेवते अगोदर बाबांना आणि आरवला. हे तर काही लेट नाही येतात. एवढे मी घेतलेत, बाकी दोघांना बाउलमध्ये काढून ठेवलेत, खाऊन बघूयात. मला एक कमेंट होती की पूजा चाळीची आहे तर घरची साफसफाई का? तर पूजेसाठी काही गोष्टी ह्या घरातून दिल्या जातात, जे कोणी लोक पूजेला बसतात. मी ह्या वर्षी आम्ही स्वतःहून म्हटलं की आम्हाला बसायचं आहे पूजेला म्हणून, कारण काही गोष्टी मी मागून घेतल्या होत्या मागच्या वर्षी. कारण श्री सत्यनारायण भगवान देव आपण ज्यांना मानतो तर सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करतात जर खऱ्या मनाने मागितलं तर. तर मी म्हटलं होतं म्हणून आम्ही दोघं पण बसूयात म्हटलं परत. आणि खऱ्या मनाने मागितलात, कोणाचे वाईट चिंतलं नाही तर सगळं तुमच्या आयुष्यात चांगलं होतंच. ते अनुभवलं म्हणून मग ठीक आहे म्हटलं. मग घरातून काही गोष्टी आपण पूजेसाठी तिथे ठेवतो तर त्या स्वच्छ असाव्यात, कारण कधी कधी नॉनव्हेज केलं जातं घरात, मच्छी कधी कधी असते, मग ते नको वाटलं म्हणून क्लिनिंग करून घेतलं मी, दुसरं काय नाही. आणि छान वाटतं, एक वाईब्स वेगळ्या येतात जेव्हा घर स्वच्छ असतं तेव्हा. आता तर ब्लॉग एंड करणार आहे. आणि हां, हळदी कुंकूचं वाण होप सो की सगळ्यांना मिळालं असेल. 21 नावं होती, त्यातली 17 जणींनी पाठवले होते नावं त्यांची. त्यातले 2 जणी जे आहेत तर त्यांना स्पीड पोस्टने जात नाही आहे, तर त्यांची नावं जी आहेत तर ती मी उद्याच्या ब्लॉगमध्ये डिक्लेअर करते. त्यांनी सांगा की कोणती कुरिअर किंवा कसं तुमच्यापर्यंत पाठवायचं. बाकी 15 जणींना पोहोचलेले आहेत वाण. ॲक्च्युली तिचा इश्यू झाला थोडा, एकतर संक्रांतीमुळे तिला खूप अवघड होत होतं आणि त्याच्यानंतर तिचे सासरे वारले, त्याच्यामुळे जवळजवळ 10 ते 11 दिवस ती काहीच करू शकत नव्हती. त्यामुळे खूप लेटनं सगळ्यांना जे वाण आहेत ते पोहोचले. आणि बाकीचे 5 जणींनी बहुतेक तो ब्लॉगच बघितला नसेल, त्याच्यामुळे मग त्यांना ते अपडेट मिळालं नसेल. सो तो व्लॉग जाऊन बघा, विनर 21 विनर जे आहेत चेक करून बघा जर कोणी असतील तर. आणि आज तारीख किती आहे? आज 10 तारीख आहे ना.
10.
सो ह्या सॅटर्डेपर्यंत 15 तारखेपर्यंत मी वाट बघते, जे बाकीचे 5 विनर आहेत त्यांनी त्यांचे ॲड्रेस पाठवावे, नाहीतर मग त्याच्यानंतर मग ही एक खारिज हो जाएगा पूरा जो सिस्टीम है. ओके, चला आजचा दिवस जो आहे तो इथेच संपलेला आहे. उद्या आपण भेटू, तोपर्यंत See you
Bye bye. later.
Bye bye.